16 सहस्त्र गवळणीचा मेळा मथुरेचा बाजार निघाला आहे. त्यांचा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे. जावंच म्हणजे झालं.
ए पूर्ण मसर उद्या कुठे निघालाय?
काय ग? ए थेरडे,
प्रत्येकीने आपापला माल पुकारा.
कसा कुकरायचा?
हा माल पुकरायचं मी सांगते.
कुकरायचा कसा?
ग्या रे दूध म्हणायचं, ग्या रे then, तसे जमत नसलं तर ठोकळा वाजत म्हणायचं.
कसं?
ग्या रे सुया घे, दोर घे, बिबा घे, दाबून घे बाई.
माल झाला का?
म्हैस माझं जनरल नॉलेज आहे.
गवळ्याचे का घिसाड्याचे आहेस?
हा चला आता बघूया.
अगं मावशे, अगं मावशे, अगं मावशे, अगं मावशे,
जा पाणी घेऊन या जा.
कशाला ग?
अगं गावच्या स्टेजवर मला आगायला होतीच, सरपंच माझा अवटाळा काढेल.
अगं मावशे म्हणले मी.
अगं म्हणलीस का? अगं म्हणली.
अगं म्हणले.
बर तू का ओरडली?
अगं बघ ना, नाहीची वळख ना पाळख ना उठणं ना बसणं ना घेणं ना देणं, पदर पकडलाय सांग सोडायला.
बर धरलंय बाई, धरून ते तू गप्प पड.
होय. ए
हा गप्प बस, मी बघते.
बघ.
लटापळ इकडे येऊन दे. काय रे छोऱ्या, मग तुला का पोऱ्या म्हणू का?
छोऱ्या काय ग म्हातारे?
तुझी मला एक सांग, तुझी राखल्याची गाठभेट पडली होती का नाही का?
हा अगं अकलेपर्यंत माझ्या गेलीस, काय माझ्याकडून चुकले?
तू तसं केलंयच तसं.
काय केले मी?
अरे बाबा तुला कळतं का तरण्या ताट्याला कुठं कधी कसं धरावं?
काय म्हणजे धरायची माझी जागा चुकली का?
तुझी धरायची वावभर जागा चुकली.
कसे काय सांग पाहू.
ते धरलेलं सोड.
सोडलं काय?
हा धरी
प्रत्येक बाईला पदर पाठीमागे, तुला पुढं कसं येतो?
मी उशिरा शानी झाले.
हा मेळा कुणाचा?
हा मेळा गवळणीचा आहे.
हा मेळा गव्हाणीचा आहे.
हा बाबा रे, आम्ही बायका गोकुळच्या निघाले मथुरच्या बाजारात.
आला कुठून, जायचं कुठं? हा तुम्ही बायका गोकुळच्या निघाले मथुरेच्या बाजाराला.
हो
गोकुळचा राजा कोण?
गोकुळचा राजा नंद.
राजा नंद.
हा
त्याला मुलं
दोन आहे ते.
दोन आहेत, त्यांचे नाव तुला माहिती असतील.
पण मला एक शंका येते, तू नंदाचा म्हणतोस, मला तर असं कळलं होतं नंदाने एका पूर्वी केले ऑपरेशन, तू कुठनं झाला?
हा हा मी कुठनं झालो? उमराच्या नंदाचा विचारत नाही.
मग
राजा नंद गोकुळचा राजा आहे का नाही, त्याला मुलं किती असं विचारतोय.
म्हणजे हा हा गोकुळचा राजा नंद, त्याला मुलं दोन, थोरला इब्राहिम, धाकटा याकूब.
हा अगं मार खायचं कसं बोलतीयस का?
अगे म्हातारे, अगं कशाला झाले म्हातारे?
राजाच्या मुलाचं नाव सांग.
वयानं का कशानं?
मी दूध पिऊन म्हातारी झाले.
होय का? अग नंदाच्या पोराचे नाव थोलरा बलिराम, धाकटा श्रीकृष्ण.
हा हा, ही हुशार आहे बाई, डॉक्टर श्रीकृष्ण.
थोरला हा ज्याला श्रीकृष्ण परमात्मा मानतात ते तुमच्यासमोर उभा आहे.
हा,
प्रेमान दर्शन घ्या, लवकर बाजारात निघून जावा.
जा नदीत आंघोळ करून यायचं.
काय काय काय
तुला तरणं तट्या बघून पुरी बघून कृष्णाबाई तलब झाली का?
हा काय कसं काय तुम्हाला कृष्ण माहिती आहे का?
सांगा कृष्णाची माहिती.
अगं मी कृष्ण पाहिला कसा होता?
कसा होता कसा होता?
सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा.
बर
मावशे अगं त्याच्या पायी पद्म सुद्धा होते.
हा, ह्याची मला पद्मा बघू दे.
पद्म बघ आहे का?
ह्याच्या पायावर पद्म नाहीत, ह्याच्या पायावर नुसतं मुताचं बघा आहे.
मग
मग त्याचं काय ते?
अगं भक्ता लोकांनी पाणी ओतलंय.
हा बघतो लोक.
मुखी रत्न,
हा रत्न आहे ती
बिंबी हिरा,
बेबी बी जागेवर आहे.
कानी कुंडल. कानी कुंडल त्याच्या आहेत का जागेवर बघ.
ह्याची कुंडल खाली वगळल्यात.
खाली वगैरे
हा खाली कुठे काय?
कुठं खाली वगैरे?
बाबा रे, ज्या टायमाला आम्ही गवळणी यमुनेच्या ढोरा आंघोळीला गेलो होतो
बर
हा,
त्या टायमाला तू होता का नाही कमळाबाईच्या झाडावर चढलेला,
त्या मळाबाईच्या. अगं काय काळाबाईच्या झाडावर बरोबर की.
कळंबाच्या झाडावर मार.
आणि मी म्हणजे कमळाबाई कळबाई झाडा होता तेव्हा कुंडल कुठे होते?
हा माया संगती नव्हते.
आता तुझी आमची मुलाखत कुठे झाली?
अगं भूमीवर झाली.
मग कुंडल खाली आली का नाही?
अगं माझ्या संगतीनं माझ्या माया कानात मान का?
मग तेच की खाली आली ती म्हणते.
काय का एवढी कृष्णाची माहिती तुम्हाला आहे, याच्यापेक्षा वेगळे काय?
हा नाही नाही,
अगं श्री मुकुट होता, श्री मुकुट.
स्त्री मुकुट होता.
त्याचा
आणि हातामध्ये सप्तसुराची बासरी.
काय त्याची ती बासरी.
तू बासरी ऐकली होतीस?
सांग सांग सांग.
अरे बाबा, बासरी ऐकली नव, बासरी ऐकली नव. त्या बासरी नादाने मी 3 नवरे बदलले
काय तीन बरोबर आलंस कसं काय?
बदलले, झोपच लागत नव्हती.
बासरीच्या स्वराला तुला झोप लागत नव्हती.
काय ह्याची बासरी वाजायची?
बासरी कशी वाजवत होती मला जर सांग.
अगं सांग तर कशी वाजत होती?
भर 12 वाजता बासरीचा मंजूळ आवाज निघायचा.
मंजुळ आवाज
भर 12 वाजता
भर 12 वाजता बासरीचा मंजूळ आवाज निघायचा.
कसा ग?
मंजूळ आवाज येत होता.
तो कसा?
कसा?
कसा? मायला तुझ्या
अगं यो नाक करतोय फुस.
त्यानंतर
12च्या नंतर
सर्वसाधारण 2, 2.5, 3च्या दरम्यान नुसते चुईंग करायचे.
बर चिंग करायची.
आणि पहाटेचा 4चा ठोका पडला रे पडला, एवढा मोठा बासरीचा आवाज.
बर केवढा हराम खरे अशी बासरी वाजते का?
तू कृष्ण म्हणतो ना, तुझ्या आम्हाला संपूर्ण माहिती सांग.
हा माझी माहिती सांगू म्हातारे, मला एक सांग, सगळ्या मुलीमध्ये तू शहाणी जाणते आहेस, आहे की नाही?
सांग बाबा. हा हाय की हाय हाय
म्हणजे कृष्णाची तुला भरपूर माहिती असेल.
हाय थोडीशी.
थोडीशी आहे तेवढीच मला फक्त सांग.
हा बर.
जी थोडीशी आहे का नाही तेवढीच मला सांग, म्हणजे काय होईल मला बी समाधान वाटेल.
हा हा म्हणजे कृष्णाची माहिती ह्या पुरी आड्या नाही का?
नाही, न कळते काय आहे त्या, काय कळते आहेत पण पूर्ण अभ्यास केलेला नाही.
नाही नाही, ह्या पुरी बी अण्णा नावाच्या चार चार मुलांच्या आया आहेत त्या.
आता होत्या पोरांचा अभ्यासाचा संबंध नाही.
अगे तुझे केस उन्हाला पिकले का काय म्हातारे? अगं
अवघ्याच रचले तिने ताळा,
ए, ताळ करतेस का ताळ?
ताळ
मी सांगते समजून.
सांग.
खालचा एक ताळ,
खालचा एक ताळ,
वरचा एक ताळ,
वरचा एक ताळ.
वरचा एक ताळ,
मध्ये चारा चुरा भरायचा, अंगठ्या पिळा हाणायचा आणि रुपया काढ म्हणायचा.
काय काढ माझं. मी काय चांबर आहे का? मी काय चांबर आहे का?
तुला कळतं काय म्हातारे? तर सांबार आहे का?
मी काय चांबर आहे का?
सांबार नव, त्याचा पाहुणा आहे.
मग
लांब आहे माझ्यापासून, लांब आहे ती.
चांबरचा पाहुणा बाबा असतो बाई ग.
अवघ्याच रचले तिने स्वर्ग पृथ्वी आणि पाताळ, त्या तिने ताळाचा गमन करणारा नंद यशोदेचा बाळ ओळखा जरा.
बोला पुंडलिक वरदेव हाय विठ्ठल श्री ज्ञानदेव
बोला पुंडलिक वरदार विठ्ठल श्री हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
पंढरीनाथ भगवान की जय. सिद्धनाथाच्या नावानं, ज्योतिबाच्या नावानं.
सांग बरं, सांग बरं, काय झालं आहे?
पुढं काय झालं? गावची यात्रा म्हणून नवरा दारू पिऊन घरी आलेला आहे.
घरी आला आहे,
दारूच्या नशेमध्ये दणाकाची नवरा बायकोची मारामारी झालेली आहे.
मारामारी झालेला आहे.
अरे वा,
नवऱ्याचा मार सहन होईना म्हणून त्याची बायको काय करत आहे?
काय करत आहे?
काय करताय?
निम्या रात्री उठून गावच्या तंटामुक्ती अध्यक्षाजवळ झोपलेली आहे.
अगं बसले म्हणे, बसली
झोपलेली आहे. अगं गाव ठेवील का गावात त्याला?
तंटामुक्ती अध्यक्षाजवळ नवऱ्याची कागाळी कशी सांगत आहे?
बसल्या सर सांगत. हा
आहे.
रात्रीत झोपत वाकळत कळत कुटत बायके पडले खाटेवर. रात्रीत झोपत वाकळत कणत कुटत बाय पडले खाटेवर. भाड्या ठोक्या ठोक्यान केली मला.
मायला तुझ्या कुणाला भाड्या म्हणते का? ए हराम गोरे,
अगे थेरडे,
हे ना एका ठोक्यात माझं बाळ वर केलं.
तुला पण बरं वाटलं असल
चल तेवढ्यासाठी झाले मी एवढं
मग.
माझी पूर्ण माहिती तुला सांगतो. मत्स्य अवतार पहिला माझा धरून सकाळ जोड मारला, दुसरा कृमावतार माझा पृथ्वी पाठीवर तारली शरीराला दुखावले, तिसरा वर आगाडा मी पृथ्वी धरली ताडा, चौथा नरसे विक्राळ होऊनी दैत्याचा काळ फक्त प्राला सुखरूप राखिले, पाचवा मी वामन, पाचवा मी वामन बळीसाठी झालो ब्राह्मण, पृथ्वी घेतली दान शंकरवर देऊन चुकले, सहावा परशुराम सकारी, सहावा परशुराम सकारी मी शास्त्र बदले भारी, सातवा राम रघु राम लक्ष्मण बंधू दाखले, आठवण्या श्रीकृष्ण जन्माला आलो तो मी
कारी भारी
आठवा.
आठवा.
तुला आठवून आठवून मी.
गेली मी.
कुंजवनी हरी चारितो धेनु, कुंजवनी हरी चारितो धेनु, धेनु मधुर सुराने वाजवितो वेणू मधुर सुराने, वाजवितो धेनु मधुर सुराने, वाजवितो
वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो.
कुंजवनी हरी चारितो धेनु, कुंजवनी हरी चारितो धेनु, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो.
वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने.
राधा कृष्णा वसुदेवकीचे, राधा कृष्ण वसुदेवकीचे, ताल धरुणी गोपीनाचे, ताल धरुणी गोपीनाचे, क्रीडा करुणी दाखवितो, क्रीडा करुणी दाखवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो.
वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो.
म्हातारे, जीवनात, आपल्या या उभ्या जीवनात जन्म झाल्यापासून मृत्यूपर्यंत हित कशात आहे तेवढं मला सांग.
बर. बर. काय?
हित, हित ज्याला हित म्हणत का नाही ते कशात आहे?
म्हणजे आपलं बरं भलं वाईट.
बरं चांगलं वाईट काय असेल ते कशात आहे मला फक्त सांग.
आपल्या
वागणीवर आहे, एवढंच झालं. वागणूक सोडून वेगळं काय नाही.
ही सुटलं की
नित्य करावे हरीचे स्मरण, नित्य करावे स्मरण आतंबराने केले कवना, आतंबराने केले कवन, गीता प्रीतीने आळवितो, गीता प्रीतीने आळवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने. कुंजवनी हरी चारितो धेनु, कुंजवनी हरी चारितो धेनु, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो, वेणू मधुर सुराने वाजवितो.
बाबा रे, तुझी आम्हाला संपूर्ण माहिती लागली.
हा बर.
आमचं कसं झाले, आडव्या सुडक्याच्या बायका, जगाचा अनुभव नसल्यामुळे आमच्यातून चुकी झाली.
हा बर.
तुझी आम्ही टिंगल टवाळी केली, याबद्दल तू द्यायची ती शिक्षा मला मान्य आहे.
हा. आता रे शिक्षा देणार मी तरी तुम्हाला कोण आहे का नाही.
हा
ज्या वेळेला लक्ष 84 एवढी तयार केला, बी पेरला गेला, त्यावेळेला सगळ्याबरोबर प्रत्येकाला त्यांचा हित अहित दिलेला आहे.
हा, प्रत्येकाला बुद्धी दिली.
तेव्हा माझ्या माहितीप्रमाणे देवाची भक्ती करा आणि आपला मार्ग मोकळा करून लवकर निघून जावा. भक्तीशिवाय मुक्ती नाही.
मुलीला टाकलं, मुलीला.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी केले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. तुझ्यासाठी केले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. खेळ चालवला रे कान्हा माझ्या मनात, खेळ चालवला रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे, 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 तुझ्यासाठी आले वनात.